असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरीबांच्या लेकरांवरती तुम्ही कितीही प्रयत्न केले आरक्षण फडणवीस साहेब मी आहे मुंबईला येणार उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतो परवानगी मागितली होती मैदानासाठी सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीमा सगळे काम करते व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे परवानगी दिली होती अवघड करायला दिलीच ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळं न्याय देवते मराठा आरक्षणासाठी परवानगी मिळाली मात्र आता कुठेतरी आरक्षण बसकाय रास्त मागण्यास खऱ्या मागण्यास कायद्याला आंदोलन बी लोकशाही मार्ग नाही कायद्याला धरून नये म्हणून त्यांची पोट दुखी होती मराठ्यांविषयी त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळफोळ करायला पाहिजे मराठी ते करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत अमोल पोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं आता हे सरकारच्या आहे घेणं नाही देणं नाही कोण जात हे न्यायालयात आपल्याकडून बघा आमच्याकडून आमच्याकडून देवेंद्र फडणवीस दुसरं कोण दुसरे आता काय डाव असू शकतो पण मी आहे ना शेडेंद्रा एवढ नाही समजा असू शकतो त्याचं काय डाव करून हा ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे कालच जुळलं नाही गैरसमाज र करण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावा लागेल ला म्हणून नाही बोलून मला आरोपीचे पिंजर तुपा केलं तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं ते त्यांच्या लक्षात आले लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला अंधसावात आम्ही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही त्यामुळे तिथं हरले मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायाधीवतेने लगेच काय सांगितलंय कारण ते ऑर्डर आपण बघितली काय काय सांगितलंय त्याच्यामुळे ते ऑर्डर आमचे वकील बांधव जातील सगळे न्याय मिळणार नाही कारण सांगते ना अडथळा होणार नाही असे नियम देईल देवता पण करू नका म्हणून उपोषण असं न्याय देवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा हे तर नियम असतील ना हरकाला निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नियम करतो पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं नाही देवता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवत सरकार ठरव असे सुद्धा त्याच्यात म्हटलं नाही नाही असं सरकार झालं असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं न्याय देवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे आधारच तुटल म्हणतो सरकार ठरेल मला मग उद्या सर लोक लोक कापून लोकातील सरकार पाटील दाद मागून ही ऑप्शन म्हणून आझाद मैदान आयोजित त्रस्त मैदान दिले तर तुम्ही ग्राहक धरणा विकास विकणार आले का आझाद मैदान का नाही आझाद मैदान का नाही कारगतचा पर्याय दिला तर तुम्ही पण काय आधी आली न्याया देवतेला आमची काय अडचण आहे न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी संख्या सांगते काहीतरी सांगते ना न्याय देवता असं <laughs> बरोब नका असं कसं म्हणून लोकशाहीनं <laughs> दिलेला अधिकार आहे न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला <laughs> सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला तुमची परवानगी देणार तुमच्या वकील तातडीने जाणार तातडीनं जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकार आहे दिल्याशिवाय आहे का शंभर टक्के जाणार आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावा लागत आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयाना आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदानात आंदोलन शांतते उपोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला येणार दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली नाही नाही असं असं नाही न्यायदेवता न्याय देणार आमचे वकील बांधव निर्णयावर त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही न्यायप्रविष्ट येते आता त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार दिवस न्यायदेवतेवर मी बोलणार नाही पण सरकारला सांगतो मी उद्या येणार न्यायालयाचा आदेशाचा अन्याय करणार नाही आमचे सुद्धा वकील मनासारखं न्यायालय झालंच नाही जर तर न्याय देवता ही सगळ्यांसाठी असा दुहेरी कायदा नाहीये सन्मान जनतेच्या मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे संविधानानं दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार अरे बाबा ते माननीय न्यायालयाने न्यायालयानेच सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गाने जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय mm. आम्हाला कर कसं काय नाकारलं जाईल म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडे न्यायदेवतेला ना mm. नाही म्हणत मी mm. सरकारकडे दोन कायदे आहेत का तुम्ही म्हणता तसंच ये आणि न्यायदेवता म्हणण तसं ये न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक तिथंच चाललोय आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र मोबाईल आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून त्या सगळ्यात आम्ही हटणार नाही